हे बघा मित्रांनो, झाड्या चाललंय, धाड्या धाड्या अजून तो हे बघा. अच्छा, डिस्काउंटसाठी मित्रांनो तो त्याला सांगितलं असेल मी तुम्हाला जॅकेट प्रत्येकाला वाटप करतो, मला 200 रुपये कमी करा. हे ओमकार करू शकतो आरामात. कॅमेराला काय झालं तर ओमकार जबाबदार आहे ते पण बोललाय तो. सो मला काय प्रॉब्लेम नाही त्याला. हा मस्तपैकी पॅराग्लायडिंग ग्लायडिंग करायला गेलाय मस्तपैकी. मी केली असती पण भीती वाटते मला, मला भ्या वाटतंय. मला पाठी जायला बोलतोय का? चला आता डायरेक्ट तुम्हाला ना धनगरची व्हिडिओ भेटेल, तर त्यांनी धड काढली तर.
तो दादा घाबरतो ना, हो तिकडे. स्कुबा डाईव्हचा एक्सपिरियन्स कसा होता आज या मुलाला विचारू आपण. कसा होता स्कुबा डाईव्हचा एक्सपिरियन्स?
खूप भारी, खूप भारी मजा आली.
खूप मजा आली, खूप चांगलं वाटलं तुला?
हो.
काय काय बघितलंस खाली?
हा, कोरल बघितलं, मासे बघितले, खूप वेगवेगळे मासे होते. भारी एक्सपिरियन्स होता.
अच्छा, घाबरला नाहीस तू?
नाही.
का रे, तू किती वर्षाचा आहेस?
आता मी 11.
गुड, ओके.
जास्त डीप नव्हतं ना म्हणून.
आणि तो दादा डीप नव्हता तरी घाबरत होता.
तो घाबरतो, मला सांगत होता मी घाबरतो.
तो काय म्हटला तुला?
मी घाबरतो.
नाही, तो म्हणतो मी खाली जातो आणि परत वरती येत नाही.
वरती येत नाही.
काय मला तिकडे उभा आहे तो बघा.
काय आलं?
मला पार्टनर भेटला आहे वेद नावाचा. सो माझ्यासोबत पॅराग्लायडिंग करणार आहे. स्कुबा डायव्हिंग पण त्यांनी माझ्यासोबत केलं आहे आणि आम्ही सगळ्या राईड्स आम्ही सोबत करणार आहे.
बनाना राईड.
बट खूप तो कॉन्फिडंट वाटतो. ओके, ही आपली बोट आहे आणि ह्याच्यावरून आपण पॅराग्लायडिंग करणार आहे. Very excited, let's see.
गेला.
सब लोग हाय बोल लो.
हा
तर आपण बघू शकता की एवढे सगळे लोक आपल्यासोबत जाणार आहे आणि ऑब्व्हियसली देव तर इकडे बसलेला आहे. सगळ्यांनी लाईफ जॅकेट घातलेले आहेत, तर सेफ्टी पूर्णपणे.
मला जायचं होतं पहिले.
भाई माझा डीप आहे, थोडा असं वरती कर जरा. ओके, कुठे भेट? ऊंचे ऊंचे लम्हे. Okay okay. भिजवला मित्रांनो अक्का.
चला मित्रांनो, आता ओमकार चाललाय जेट स्की करायला. पॅराग्लायडिंगची काढताना आली त्याला, कारण की दोन्ही हाताने पकडावं लागतं. तसे आहेत थोड्याफार व्हिडिओ त्याने काढले दुसऱ्यांच्या, त्यावाले नक्की टाकेन मी. आता चाललंय जेट स्की करून, हा प्रकार आहे तिकडे. ओके त्यांना हां हां ओ okay, nice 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 nice. हा जाचाल बघा चाललाय.
एक जावऱ्या गोलू गाडूक सांग रे, काय करता तो रांडे तो आता तो.
नाईस नाईस कॉम्प्लिमेंट कमेंट बाहेर दिली आहे. एवढाच काय ता एवढा काय याला काय अर्थ, एक राऊंड चालला धनगर. ही तरी एक ठीक आहे, ते काहीतरीच कमी आहेत बाकीचे राऊंड्स आहेत ते. I think I can be a photographer, videographer, action भाई काय काढतोय मी. That's it.
काय होतो, कसा होता एक्सपिरियन्स? थांब एक मिनिट, कुठच्या दाखवशील का? दिसतील का हल्लेल्या? हा दाखव ना प्रेक्षकांना, बघू तर ते आहे भाई, याला काय अर्थ, दाखव ना कसा होता एक्सपिरियन्स.
ठीक होता पण
15 सेकंदाचा, 15 सेकंद पण नसतील बिझनेस.
ठीक होता, ओके ओके होता.
हा
अजून काय नाही,
झालं, अजून काय आहे का?
काय माहिती, जरा विचार.
जेटसी झालेत I think, मला मते झालं सर्व. जाऊ, मला भूक लागली रे प्रचंड प्रचंड ब्रेक भूक लागली प्रचंड.
किती वाजले आता?
3:44.
अजून काय बाकी नाही.
अजून काय आहे का? मला भूक खायला वडापाव, इथे वडापाव भेटतो, वडापाव खायला थांबलो होतो मस्तपैकी. इथेच बसूया ना, आता नाही इथे आणून दे. हे तुमचंच आहे ना काकी?
हो, आमचंच आहे बस.
आणून द्या ना जरा. तर मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा नवीन असाल तर. भूक लागली, घे तुला घ्यायचं आहे तर मला नको सांगू. गरम नाही आहे कसलं. ठीक आहे, खा त्या त्या खायला आहे मित्रांनो. टेस्ट तर आहे भाई, काय माहीत आहे. सो मित्रांनो नमस्कार. तर एक गोष्ट तुम्हाला सांगायची होती. जर तुम्ही Malvanला येत असाल असं वॉटर स्पोर्ट करायला ना, तर तुम्ही आहे ना, जसा आमचा एक्सपिरियन्स आहे, यांनी गेलं ना, तर तुम्ही आहे ना फक्त स्कुबा डायव्हिंग करायचं आणि ते पण डीपवाला, ते जरा वर्थ आहे. बाकीच्या ज्या गोष्टी आहेत वॉटर स्पोर्ट म्हणजे तुम्ही व्हिडिओ बघितला असाल, त्याच्यामध्ये किती मिनटं, किती मिनटं पण नाही करत सांगता येत तुम्हाला. एक राऊंड 15 सेकंद पण नाही, तर वर्थ नाही. 1500 रुपये त्यांचं होल पॅकेज आहे. जर तुम्हाला करायचं करू शकतात, but I think scuba diving better आहे बाकीच्यांपेक्षा. गाडी कुठे? गाड्या तिकडे आहे ना, ते पण इकडनंच चाल ना. तर स्कुबा डायव्हिंग करसाल तर बेटर पडेल. बाकीचे स्पोर्ट्समध्ये म्हणजे वन टाईम एक्सपिरियन्स मी आता सांगतोय, जस्ट स्कुबा डायव्हिंग चांगले करून घेतात, जास्त टाईम असतो तो. पण बाकीचे जे स्पोर्ट्स आहेत ना त्याच्यामध्ये एवढं ते नाही करत. तुम्ही आर्ग्यू पण नाही करू शकत, कारण की ते सांगतातच ऑलरेडी तुम्हाला. पण ते आधी तुम्ही आहे ना कन्फर्म करून घ्या किती मिनटं कसं काय आहे ते, त्यानंतर पुढे प्रोसीड करा. सो मित्रांनो आता तिकडनं आता कुठे आलो माहिती आहे का, दाखवतो थांबा. 1 2 3. गेस करा प्लेसचं नाव, गेस करा फक्त. तर ठीक आहे, गेस नाही होणार कारण दिसतंय का काय माहीत तुम्हाला आधी. ह्याला म्हणतात रॉक गार्डन. इकडचा सनसेट प्रसन्न आहे, प्रसिद्ध आहे, प्रसन्न नाही. बघा व्ह्यू बघा, हे ते कॅमेऱ्यातून दिसत नसेल कदाचित तेवढं. हे बघा Rock Garden म्हणजे सगळीकडे रॉक आहे, मग त्यामुळेच ऑबियस जाडा फोटो काढशील नाही तर छान छान फोटो येतील. सुंदर असं दृश्य आहे मालवणच्या आहे ना पुढे, म्हणजे तिकडनं त्या बीचहून बाहेर पडलात ना तर तुम्हाला पुढे सरळ जायचं आहे. जिकडे विचारलं ना तिकडे पोलीस असतात, कोणाला विचारलं तुम्हाला सांगतील ते. त्यामुळे तीन ठिकाणं तुम्हाला भेटतात. एक सोन्याचा गणपती बोलत होते, सोन्याचा गणपती, त्याच्या आधी आहे गड, तो किल्ला आहे ना आपला सिंधुदुर्ग, त्याच्या पुढे आहे हे सोन्याचा गणपती, त्याच्यानंतर Rock Garden आणि चिवला बीच करून. बघा. जय भवानी.
ठीक आहे,
तुझ्या आईला. मासे आहेत थोडे छोटे छोटे मासे आहेत त्याच्यात. काय जागा नाही आहे रे, जाशील जाशील तर होशील. मस्त जागा आहे, मस्तच एकदम.
इकडे जायचं ना.
सांभाळून या मित्रांनो. ओमकार चावी ठेवतो का? मला टोचते बेकार. खिशात ठेव नीट.
हे दगड बघ ना, पाण्याने तुटले असतील ना.
हां मग शेप बघ ना, त्यांचा आकार बघ दगडांचा आहे, पाण्यातच हे आहे. हो ना, कसलं भारी बाबा, केवढं मोठं आहे बघा. इथून असं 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 पूर्ण. नंतर बोल ना घरी गेल्यावर. शिवभवानी. छोटंसं पाणी इथपर्यंत येतं, समजतंय का? समज हो गया. हे बघा, पाण्याचा डबकं तयार झालंय मधोमध. सुंदर असं हे आहे, पण भारी आहे. कॅमेऱ्यामध्ये नाही दिसणार तुम्हाला तेवढं. तुम्ही ॲक्च्युअल जेव्हा येशाल ना तेव्हा तुम्हाला याचे सौंदर्य कळणार. सौंदर्यता, सुंदरता, सुंदरता. ओमकार इथं फोटो काढ छान छान. फोटो काढण्यासाठी ना एक नंबर जागा, एक नंबर. तिकडे पॅराग्लायडिंग पण होते, पॅरासिलिंग सॉरी. हे बघा 1 2 3 या. वो खोल आहे बघा इथून.
सनसेटचा आस्वाद घ्यायला आपण टोकावर आले बसायला.
तुला माहिती आहे, इकडे कोल्हापूर आणि सोलापूरमधले खूप लोक येतात.
हो, त्यांची ते आपण थांबलेलं माहिती आहे खायला, तिकडची पोरांची भाषा त्याच्यावरूनच कळालं. ही लांबून येतात तिथे, आणि जवळ पडतं रे कोल्हापूर. ह्या कोल्हापूर जवळ आहे खूप.
खूप जवळ आहे, खूप जवळ आहे.
इथे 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 बसूया. ते बसतोय आता आम्ही मस्तपैकी थोडा वेळ टाईम स्पेंड करू आणि निघू आम्ही इथे. हे बघा मस्तपैकी सनसेट आहे. आईच्या गावात लागतात दगड. हा बघा. एवढ्या टोकावर पण नाही जायचं, रिस्की आहे, रिस्की फॅक्टर आहे, म्हणून आम्ही थांबलो बघ कुठे. बस इथेच त्यांचं फ्लिपफ्लॉप घालून आलाय. मस्त सनसेट आहे क्वालिटी. तर आता इकडचं झाल्यावरती आम्ही निघू इथून. सो मित्रांनो, तुम्हाला हा जो व्लॉग आहे तर कसा वाटला नक्की सांगा, आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चलो बाय गाईज, thank you.